राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष अठ्ठावीस फेब्रुवारीला पालिकेवर मोर्चा काढणार आहे. सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वाखाली मुंबईतील विविध प्रश्नांवर मोर्चा काढण्यात येईल. शहरात बहुतांश ठिकाणी सुरू असलेल्या रस्त्याच्या कामामुळेच हवेचं प्रदूषण, आरोग्याच्या समस्या अशा विविध विषयांवर पालिकेला जाब विचारणार आहे. रोहित पवारांनी ऑपरेशन टायगरवर प्रतिक्रिया दिली. अजून पुढे जाऊन ऑपरेशन मांजर, ऑपरेशन कुत्रे सुरू होईल असं त्यांनी म्हटलंय. तसंच आता तिन्ही वाघ आहेत तरीही त्यांच्यात भांडण असल्याचं त्यांनी म्हटलंय. शिवसेनेचे सर्व खासदार प्रयागराजच्या दौऱ्यावर जाणार आहेत. एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवसेनेचे खासदार महाकुंभ महाकुंभ मेळ्यात कुंभ स्नान करतील. शिरूर शहरात शासन आपल्या दारी हा कार्यक्रम पार पडला. यात नागरिकांच्या समस्या तात्काळ सोडवण्याचे आदेश आमदार कटकेंनी अधिकाऱ्यांना दिलेत. यावेळी विविध योजनेतील पात्र लाभार्थ्यांना धनादेशाचं वाटप करण्यात आलं. हर्षवर्धन सपकाळ यांची काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागल्यानंतर त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. आदिवासी बांधवांनीही त्यांना फोन करून शुभेच्छा दिल्या. सातपुड्याच्या कुशीतल्या गोमल गावातील त्यांचे मित्र जुमान सिंग यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. अमरावती शहरातील सार्वजनिक शौचालयाच्या मुद्द्यावरून प्रहारचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेत. अडीच वर्षापासून धुळकात पडलेल्या शौचालयाचं उद्घाटन न झाल्यानं प्रहारनं कुलूप तोडून लाडक्या बहिणींच्या हस्ते या शौचालयाचं उद्घाटन केलं. शिवसेनेचे आमदार महेश शिंदेंनी नवी मुंबई पोलीस आणि एपीएमसी मार्केट प्रश्नावर गंभीर आरोप केलेत. नवी मुंबईत मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थाचा साठा आढळलेला होता. त्यावरून ड्रग्ज तस्करीला पोलीस आणि मार्केट प्रशासन जबाबदार असल्याचं महेश शिंदेंनी म्हटलंय. नवी मुंबईतील भाजपच्या माजी नगरसेवकानं विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली. भरत जाधव असं या नगरसेवकाचं नाव आहे. रायगडच्या कर्जत पोलीस ठाण्यात हा प्रकार घडलाय. माजी नगरसेवक भरत जाधव यांनी पोलीस अधिकाऱ्यांसमोरच विष प्यायलाय.
काही संबंध नसताना, फक्त कारण सीवूडमध्ये, एंटायर अख्ख्या सीवूडमध्ये सामाजिक काम करतो म्हणून.
तर सध्या त्यांच्यावर नवी मुंबईतील अपोलो रुग्णालयात उपचार सुरू आहे. जितेंद्र आव्हाड यांनी भाजप आमदार सुरेश धसांवर निशाणा साधला. ज्याला तुम्ही शत्रू मानत होता त्यांच्या शत्रूसोबत तुम्ही तासन तास चर्चा करता असं म्हणत आव्हाडांनी मुंडे धस भेटीवर टीका केली. तर मनोज जरांगेंचं महत्त्व कमी करण्यासाठी धसांचा वापर झाल्याची टीकाही त्यांनी केली. अजित पवारांनी केलेल्या वक्तव्याचं आमदार जितेंद्र आव्हाडांनी समर्थन केले. जेव्हा एखाद्या सत्तेतील व्यक्तीवर मोठे आरोप होतात तेव्हा ती व्यक्ती सत्तेच्या वर्तुळातून बाहेर पडते. सत्तेत राहिल्यास त्या व्यक्तीला पोलिसांचं अभय मिळतं असं म्हणत आव्हाडांनी धनंजय मुंडेंना टोला लगावला. मालेगाव शहरात बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोर किती आढळून आलेत याची माहिती जाहीर करावी अशी मागणी मायनॉरिटी डिफेन्स कमिटीनं केली आहे. गेल्या महिनाभरापासून एसआयटीकडून याची चौकशी सुरू असल्याचं कमिटीचं म्हणणं आहे. तर या प्रकरणाला उच्च न्यायालयात योग्य न्याय मिळेल अशी अपेक्षा कमिटीनं व्यक्त केली. उत्तर प्रदेश विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन अठरा फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. याआधी विधानसभा अध्यक्ष सतीश महाना यांच्या अध्यक्षतेखाली सर्वपक्षीय बैठक झाली आणि बैठकीत मुख्यमंत्री योगी आदित्यनाथही सहभागी झाले. यामध्ये विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाबाबत चर्चा झाली आहे.
मुंबई मेट्रो फाईव्ह प्रकल्पांतर्गत येणारा ठाणे भिवंडी कल्याण हा मार्ग रखडला. या प्रकल्पाचं काम सप्टेंबर दोन हजार एकोणीस मध्ये सुरू होणं अपेक्षित होतं, मात्र आतापर्यंत या प्रकल्पाला जवळपास तीन वर्षाचा विलंब झालाय. आता याला यावर्षीच्या एकतीस मार्च पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. शहापूर, कसारा आणि वासिंद पोलीस स्टेशनच्या इमारत दुरुस्तीच्या कामाला सुरुवात झाली आणि ही इमारत मोडकळीस आल्यानं दुरुस्तीचं काम तात्काळ करावं या मागणीसाठी आंदोलन सुरू केलं होतं. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून लवकरच काम सुरू करण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय. संभाजीनगर महानगरपालिकेचा दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी चव्वेचाळीसवा अर्थसंकल्प एकतीस मार्च पूर्वी सादर होणार आहे. अर्थसंकल्पाच्या माध्यमानं महापालिका शहराला काय देणार, मालमत्ता करात वाढ होणार का, पाणी एक दिवसाआड मिळेल का, याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. पीएमआरडीएचा या आर्थिक वर्षाचा चार हजार दोनशे अकरा कोटी रुपये जमा खर्चाचा अर्थसंकल्प प्राधिकरण सभेत सादर करण्यात आलाय आणि या अर्थसंकल्पाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मंजुरी दिली आहे. तसंच या अर्थसंकल्पात पीएम पीएमएलए ला पाचशे बसेस देण्यासाठी दोनशे तीस कोटींची तरतूद केली आहे. आरटीई कायद्याअंतर्गत राज्यातील खाजगी इंग्रजी शाळांतील पंचवीस टक्के राखीव जागांवरील प्रवेश आता सुरू झाले. शिक्षण विभागानं पहिली गुणवत्ता यादी जाहीर केली आहे. त्यात मुंबईतील पाच हजार एकशे सत्तावन्न विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. यंदा मुंबई शहर आणि उपनगर सहा हजार त्रेपन्न जागा उपलब्ध आहेत. मुंबई महापालिकेनं संपूर्ण शहरात ऑटिझम केंद्र स्थापन करण्याची घोषणा केली. ऑटिझम, नैराश्य आणि अतिक्रियाशीलतेची लक्षणं असलेल्या लहान मुलांना आधार देण्यासाठी महापालिकेनं पुढाकार घेतलाय. मुंबईत बीएमसीकडून चालवल्या जाणाऱ्या अकराशे बालवाडी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सुरुवातीला दोन ते चार ऑटिझम केंद्र स्थापन केली जाणार आहेत. एल एल बी अभ्यासक्रमाच्या प्रवेश परीक्षांच्या तारखांमध्ये बदल करण्यात आला. एल एल बी साठीची सीईटी परीक्षा तीन मे आणि चार मेला घेण्यात येणार आहे. सीईटीने या परीक्षेची तारीख जाहीर केली तर या सीईटीच्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अर्ज करण्यात येईल. जे जे हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या विविध शस्त्रक्रिया आता अधिक जलद आणि सुरक्षित होणार आहेत. यासाठी आवश्यक असलेली उपकरणं मफतलाल ट्रस्टनं सी एस आर निधीतून उपलब्ध करून दिलीत. यात यासाठी ऑपरेशन थिएटरमध्ये अधिक अचूकता आणि अकार्यक्षमता येईल असा दावा रुग्णालय प्रशासनानं केला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील हत्तीरोग विरोधी औषधोपचार मोहिमेत घरोघरी जाऊन नागरिकांनी गोळ नागरिकांना गोळ्या वितरित करण्यात आलेल्या आहेत. मात्र नागरिकांनी गोळ्या काढल्या असता त्या तुटू लागल्यानं त्याच्या दर्जाबाबत शंका येऊ लागली. त्यामुळे ही मोहीम तातडीनं थांबवण्यात आली. राज्यातील सर्वाधिक रुग्ण एकट्या चंद्रपुरात आढळून आलेले आहेत.
धुळे शहरातून मध्यभागी वाहणाऱ्या पांझरा नदीची मोठ्या दुरावस्था झाली आहे. शहरातून वाहणाऱ्या पांझरा नदीत मोठ्या प्रमाणात बायोलॉजिकल वेस्टसह प्लास्टिक कचऱ्याचं साम्राज्य पसरले. तसंच नदीमध्ये जलपर्णीचं प्रदूषण वाढल्यामुळे पाणी दूषित झालंय. त्यामुळे वाढतं प्रदूषण रोखण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी पर्यावरण प्रेमींनी केली आहे. नाशिकच्या मालेगावातील पंधरा ते वीस गावांचा पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. तर शेतासाठी वापरासाठी पिण्यासाठी पाणी नसल्यानं शेतकरी संकटात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. ठाण्यात वाहनांची गती कमी करण्यासाठी रस्त्यावर गतिरोधक तयार केलेत. आता हे गतिरोधक धोकादायक आहे. या धोकादायक गतिरोधकामुळे अपघातात वाढ झालेली आहे. येवलामध्ये महावितरण कंपनी विरोधात शेतकरी आक्रमक झालेत आणि यावेळी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे तालुकाध्यक्ष महेंद्र पगारे यांच्या नेतृत्वात तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. महावितरणानं शेतीसाठी वेळापत्रक चुकीच्या पद्धतीनं तयार केल्यानं दिवसा विद्युत पुरवठा करावा असं या निवेदनात नमूद करण्यात आलेलं आहे. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील वादग्रस्त नगर अप्पर तहसील कार्यालय अखेर रद्द करण्यात आले. प्रशासनानं काढलेला जी आर मुंबई हायकोर्टानं रद्द केला. याचा अप्पर तहसील कार्यालयाच्या कारणावरून राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटलांनी राजीनामा दिला होता. नाशिक ते इगतपुरी महामार्ग विद्यार्थ्यांसाठी धोकादायक बनलाय. त्यामुळे वाडिवरे ते इगतपुरी विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडून शाळेत जावं लागतंय. त्यासाठी महामार्ग पोलिसांनी उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. गडचिरोलीत वन कर्मचाऱ्यांनी बेमुदत कामबंद आंदोलन केलेलं आहे. वन विभागातील वनसंरक्ष वनसंरक्षक आणि पदोन्नत वनपाल संघटनेकडून हे आंदोलन सुरू आहे. यावेळी वन विभागात एकस्तर पदोन्नतीचा लाभ देण्यात यावा ही मागणी करण्यात आली आहे. मात्र संघटनेच्या विनंतीला प्रशासनानं केराची टोपली दाखवली आहे. सांगोला तालुका उपसा सिंचन योजनेला पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी अर्धनग्न आंदोलन करत विरोध दर्शवला. आधी मोबदला द्या नंतर काम सुरू करा अशी शेतकऱ्यांची भूमिका आहे. भूसंपादनात पळशी गावातील दीडशे शेतकऱ्यांची जमीन बाधित होणार आहे. बीड शहरातील बिंदुसरा नदीपात्रात सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. बिंदुसरा नदीपात्राचे दिवसेंदिवस विद्रुपीकरण होत असून नदीपात्रातील अतिक्रमण रोखण्याची मागणी करण्यात आली आहे. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंनी याकडे लक्ष देण्याची मागणी करण्यात आली आहे. धाराशिवच्या तुळजापूर तहसीलदारांच्या कॅबिनमध्ये एका शेतकऱ्यानं आत्मदहनाचा प्रयत्न केला. अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न करत कार्यालयात गोंधळ निर्माण केला. अंदूरमधील अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यानं हे टोकाचं पाऊल उचललंय. सांगलीच्या खर्जीमधील बलात्कार आणि हत्येप्रकरणी आरोपीला फाशी द्या या मागणीसाठी स्वाभिमानी जोगी जमात गोसावी संघटनेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना आंदोलकांनी मागण्यांचं निवेदन दिलेलं आहे.
साईंच्या शिर्डीत भाविकांची लूट थांबत नाहीये. साई दर्शनासाठी आलेल्या परदेशी भाविकांची फसवणूक झालेली आहे. पूजा साहित्याच्या नावाखाली पाचशे रुपयांचं सामान चार हजार रुपयांना विकण्यात आलेलं आहे. युकेतील साई भक्तांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलिसांनी फुल भांडार दुकानावर कारवाई करत दोन आरोपींना अटक केलेली आहे. प्रयागराज महाकुंभ मेळाव्यात मोठ्या प्रमाणात गर्दी होते, त्यामुळे ही गर्दी नियंत्रित करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने एक मोठं पाऊल उचललेलं आहे. तर सतरा फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत प्रयागराज संगम रेल्वे स्थानक बंद करण्यात आलंय. पुण्यातील जुन्नरमध्ये किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी शिवजयंती महोत्सवाला सुरुवात झाली. या महोत्सवात बैलगाडा शर्यतीसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आजपासून हा महोत्सव पुढील तीन दिवस सुरू राहणार आहे. जळगावच्या पारोळ्यात अंत्ययात्रेत सहभागी झालेल्या नागरिकांवर मधमाशांनी हल्ला केला. या हल्ल्यात तीन जण गंभीर जखमी झालेत. नागाव गावात स्मशानभूमीकडे जाताना नागरिकांवर हा हल्ला झालाय. जखमींवर कुटीर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. देहू रोडमध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. सोलापूरमधून या दोघांना बेड्या ठोकण्यात आल्या. देहू रोड परिसरात गुरुवारी रात्री बर्थडे सेलिब्रेशन सुरू असताना हा गोळीबार झाला होता आणि यात एकाचा मृत्यू झाला होता, तर दोन जण जखमी झाले होते. अंबरनाथ तालुक्यातील मलंगगडावरील रोपवेमधून परिचयाच्या नागरिकांना प्रवास न करू दिल्याच्या रागातून प्रोजेक्ट मॅनेजरला मारहाण करण्यात आलेली आहे. रोपवेचं मेंटेनन्स काम सुरू असल्याचं प्रोजेक्ट मॅनेजरनं सांगितलं असता काम पूर्ण झाल्यानंतर त्यांना सोडू असं त्यांनी सांगितल्याच्या रागात ही मारहाण करण्यात आली आहे. नाशिकच्या दिंडोरी तालुक्यातील मडकीजाम इथं गवताच्या रानाला आग लागल्यानं आर्थिक नुकसान झालंय. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती आहे. आगीमध्ये परिसरातील गवत जळून खाक झालं असून नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात येते. चंद्रपूरच्या अंचलेश्वर गेट परिसरात एका महिलेच्या घराला भीषण आग लागली. सिलेंडर ब्लास्ट झाल्यामुळे आग लागल्याची प्राथमिक आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय, मात्र यामध्ये महिलेचं मोठं नुकसान झालं. नंदुरबारच्या शहादा तालुक्यातील लोहारा गावात शेतकऱ्याचा गोठ्याला भीषण आग लागली. या आगीत दोन म्हशी होरपळल्या असून शेतउपयोगी साहित्य आणि चारा जळून खाक झालाय. या शेतकऱ्याचं पाच ते सहा लाख रुपयांचं नुकसान झालंय. मोबाईलचा अतिवापर कमी करण्यासाठी आता विद्यार्थिनींनीच पुढाकार घेतलेला आहे. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या नौखंड माध्यमिक विद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी जनजागृती सुरू केली आहे. आंबेगाव तालुक्यातले खेडचे ग्रामस्थ वर्षाला सरासरी एक कोटी रुपये मोबाईलचं बिल भरतात, ते कमी कसं करता येईल यासाठी ज्ञानशक्ती विकास वाहिनी संस्थेनं पुढाकार घेतला. देशातील बाजारात लाल मिरचीचे दर कमी झालेत. मागच्या वर्षभरात मिरचीचे भाव चाळीस टक्क्यांनी घटलेत. सध्या मिरचीला बारा हजार रुपये क्विंटल इतका दर मिळतोय. मागच्या वर्षी हाच दर पंचवीस हजार रुपये क्विंटलपर्यंत होता. एकीकडे दर कमी झाल्यानं ग्राहकांना फायदा होतोय, मात्र शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे.
भाजीपाला आणि कोथिंबीरीला दर न मिळाल्यानं धुळ्यामध्ये शेतकरी संतापलेत. लागवड खर्च निघत नसल्यानं शेतकऱ्यांनी कोथिंबीर जनावरांना खायला घातली. कष्टानं पिकवलेल्या पिकाला व्यापारी भाव देत नाहीत, त्यामुळे शेतकरी नाराज आहे. नाशिकमध्ये वातावरणातील बदलांमुळे द्राक्ष उत्पादनावर विपरीत परिणाम झालाय. द्राक्ष निर्यातीत घट झाली, त्यामुळे शंभर ते एकशे वीस रुपये प्रति किलो दरानं द्राक्षाची विक्री होते. वाशिममध्ये महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या अनुदानित विहिरीसाठी शेतकरी अद्याप प्रतीक्षेत आहेत. जिल्ह्यात पाच लाख रुपये अनुदानित विहिरींच्या प्रस्तावांना अद्याप शासकीय मान्यता मिळालेली नाहीये, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं स्वप्न अपूर्ण असून शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. यवतमाळमध्ये एटीएम कार्डची अदलाबदल करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला पोलिसांनी गजाआड केले. पैसे काढायला मदत करण्याच्या बहाण्यानं हातचलाखी करून हा गंडा घातला जायचा. आंध्र प्रदेश आणि कर्नाटक राज्यातले दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. सीसीटीव्ही फुटेज तपासून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. अश्लील वक्तव्याप्रकरणी युट्यूबवर रणवीर अलाहाबादिया याला सायबर पोलिसांकडून समन्स बजावण्यात आलाय. चोवीस फेब्रुवारीला चौकशीसाठी उपस्थित राहण्याचे निर्देश देण्यात आले. समय रैना याला उद्या चौकशीसाठी उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. ठाणे जिल्ह्यात छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित प्रदर्शित झालेला छावा चित्रपट टॅक्स फ्री करावा अशी मागणी मराठा क्रांती मोर्चा संघटनेने केली. दरम्यान जिल्हाधिकारी महसूल विभागाला या संदर्भात निवेदन देण्यात आलंय. चित्रपट टॅक्स फ्री न झाल्यास दोन दिवसात आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला.